नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज रविवार, सकाळच्या आठ वाजले त्या आणि पाऊस उघडलाय. ऊन काय पडलं नाही अजून, पण पाऊस तरी यायचा बंद झालाय. आणि इकडं माझं बाहेरचं काम सगळं झालंय. गुरांखालचं शेण उचललं, धार काढली, मामाने गुरं माळावर नेऊन बांधले ती. आणि इकडं शेणाला मका टाकली खायला, वैरण टाकली. वैरण काय खाली खात नव्हती, त्यामुळे वैरण दाव्यांना बांधली वर. आणि रात्री वडे करायसाठी चटणी करून ठेवली, पण देवीपाशी शाबू होता, ज्यांची आरती होती त्यांनीच आणला होता प्रसाद, त्यामुळं रात्री काय वडं केलंच नाही. तर आता सकाळ सकाळ चालू आहे तर वडं करायला. आणि तर मस्त असं शाबूचं वडं गरम गरम तयार व्हायला लागले तर. आणि आता चहा ठेवलाय. आज वातावरण चांगलं फटंगलंय सकाळ सकाळ. तोपर्यंत कपडे धुवून घेते, कारण दोन दिवस झालं कपडे वाळायची लयच आपदा उठली. परवा दिवशी धुलेले कपडे अजून वाळलेले नाही ती. चला कपडे धुवून घेते पटकन. कपडे धुवून झाले सगळे, नऊ वाजले ते. चला आता आरतीच टाईम झालाय, आरती करून येऊ आता. आमची आरती आम्ही दोघंजण करणार आहे आज आरती. ताट करून घेते आरतीचं. झाले आरती करून. साडे दहा वाजले त्या. आणि आरतीवरून आल्यावर जेवण केले आणि जेवण करून आता घरचं सगळं कामावरून आज निघालोय रानात. कारलं बांधायचे आज, त्या दिवशी थोडंसं बांधलं होतं, आज कारलं बांधून घ्यायचे. आत्या पण आल्या त्या आज. दोन चार दिवस आत्या व्हिडिओमध्ये दिसत नव्हत्या, कारण आत्याचं भाऊ आजारी होतं, दवाखान्यामध्ये ॲडमिट होतं, तर त्यांच्यासोबतच राहिल्या होत्या आत्या. रात्री आले ते. आज तिघींनी मिळून बांधायचे कारलं. भाऊजी करतेला पुढं फाउंडेशन राहिलेलं आडव्या ताराचं. पोरं पण सगळे गेले ते माळावर पुढं. चला जाऊ आता माळावर आणि सुरुवात करू कारलं बांधायला. सुरुवात केली आता कारलं बांधायला.
आणि आता आपल्या काकडीला आता काकडी पण लागली त्या, हे अशा बारकी बारकी लागली त्या काकडी. चला बांधून घेऊ आता कारलं. आणि चांगलं ऊन पडलंय आज. कारल्याची एक एक पात लागली आता, तिघींच्या एक एक लागली. चला दुसरी पात धरू आता. दुसरी पात धरायच्या आधी पाणी पिऊन येऊ. तिकडं आंब्याकडे ठेवली पाण्याची कळशी, पाणी पिऊन दुसरी पात धरू. साडेपाच वाजले त्या आणि दोन दोन पाती लागले त्या. आज काही पाऊस आला नाही अजिबात, आबाळ यायला लागले आता. चला आता सुट्टी केली, आता घरी जाऊ आता. पोरं पण आज सकाळपासून माळावर जायते, दुपारी गेलती घरी जेवण करून परत माघारी आली ती. पोरांनो चला की घरी, चला मग उठा, बसा जाते मी एकटीच मग आता. येते ती मागणं, चला चल चल येते ती आजी संग. चला घरी जाऊ आता. हातपाय धुवून घरात आली, लाईट गेलेले. आले आल्या पहिल्यांदा देवासमोर दिवा लावला, अगरबत्ती लावली, कणिक मळली आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागली मी. चपात्या करून घेते पहिल्यांदा आणि चपात्या केल्यावर परत मग उपवासासाठी भगरीच्या भाकरी करायच्या त्या, भगरीच्या पिठाच्या भाकरी करायच्या त्या. स्वयंपाक करून झाला आणि किचन सगळं आवरून घेतलं. स्वयंपाक केलेले भांडे घासून घेतले. चला आता माझं आवरते आरतीला जायला. आरती झाली आणि शाबूचा प्रसाद होता, खाऊन झालाय सगळ्यांचा. आता पाऊस उघडलाय आज. आज खेळ पैठणीचा सुरू करायचा आहे, तयारी चालू आहे तिकडं. काय खेळ आहे माहित नाही आणि सांगत नाही ती. बघू आता काय खेळ आहे. तर आजचा खेळ पैठणीचा सुरुवात झाली आणि आजचा खेळ असा आहे की पांढऱ्या लाईन आखले त्या, प्रत्येकाला एक एक बॉल ठेवला आहे कड्याला आणि हातामध्ये दोऱ्या दिसते ते, त्या दोऱ्यांनी आपला आपला बॉल ओढत न्यायचा आहे असं दोरीनं पलीकडल्या लाईनला, आणि पलीकडल्या लाईनवरनं परत अजून माघारी आणायचा आहे बॉल. जे दोरी खेळती सोडून बॉल माघारी आणेल त्याचं विनर ठरणार या गेममध्ये.
ही नियम चुकीचा झाला. एवढं
दोरी लूज सोडायची, दोरी अशी सरळ करून न्यायची नाही, दोरी लूज सोडायची, चिटिंग होती त्याची. दोरी लूज, एवढी दोरी लांबकी कशासाठी केली?
आता नाही.
दोन हजाराची पैठणी नेणं काय सोपं आहे मला होय.
माघारी कोणी होती? दोरी चला रे, पैठणीकडे बघायचं, बॉल म्हणजे पैठणी.